आलोय आमच्या आगामी चित्रपट सकाळ तर होऊ द्याच्या प्रमोशनसाठी. 10 ऑक्टोबरला महाराष्ट्रात सगळीकडे प्रदर्शित होतोय. आमच्या निर्मात्या नम्रता सिन्हा यांची पहिली मराठी निर्मिती चित्रपटाची, आमचे दिग्दर्शक आणि लेखक आलोक जैन यांचा पहिला मराठी चित्रपट दिग्दर्शक म्हणून, मी आणि मानसी नाईक आमचा पहिला चित्रपट एकत्र काम म्हणून, अशा खूप वेगवेगळ्या गोष्टी या चित्रपटात आहेत. फार गोड चित्रपट आहे, दोनच पात्री चित्रपट आहे. मला असं वाटतं की अनेक वर्षात दोनच पात्रांचा चित्रपट आपल्याकडे आला नाही आहे, त्यामुळे तेही या चित्रपटाचं वेगळेपण आहे. हिमेश रेशमिया यांच्या म्युझिक कंपनीचं लेबल या चित्रपटाला लाभलं आहे, त्यामुळे हिमेशजींचीही मराठीमध्ये एंट्री आहे. रोहित राऊत सारख्या आपल्या अत्यंत आवडत्या गुणी गायकानं आता संगीतकार म्हणून जबाबदारी घेतली आहे आणि रोहित राऊतचं म्युझिक आहे या चित्रपटाला. अभिषेक खणकर यांचे गीतं आहेत, सुनील पटेल याचे आमचे कॅमेरामन आहेत आणि उत्तम तंत्रज्ञांची एक मोठी फळी या चित्रपटाला लाभली आहे. अभय जे पात्र मी करतोय आणि नियती जे पात्र मानसी करते, तर या दोन पात्रांभोवती फिरणारी ही कथा आहे. हा पूर्ण चित्रपट आहे. स्वतः अत्यंत दुःखी, आयुष्याला कंटाळलेला, काहीतरी एक भयंकर घटना त्याच्या आयुष्यात घडली, त्याची उत्तरं शोधण्यासाठी स्वतःला वर्षभर कोंडून घेणारा असा हा अभय आहे आणि एका निर्णयापर्यंत पोहोचलाय, कारण त्याला कुठलंच उत्तर सापडत नाही आणि आयुष्यात त्याला नकोसं झालंय. आणि नेमक्या त्या क्षणी ही नियती त्याच्या आयुष्यात येते, अचानकपणे त्याला भेटते आणि त्याच्यानंतर तो जो त्यांच्या रात्रीचा प्रवास आहे, त्यांच्या दोन्ही व्यक्तिरेखांचे जे खेळ आहेत ते म्हणजे हा चित्रपट आहे, ज्याला आपण एक फार सुंदर, गोड, intense musical entertaining love story असं म्हणू शकतो. पण रूढार्थाने इतर जशा प्रेमकथा असतात तशीही प्रेमकथा नाही आहे. ही प्रेमकथा म्हणून सुद्धा खूप वेगळी आहे. तर असा हा चित्रपट सगळ्या महाराष्ट्रातल्या रसिक प्रेक्षकांच्या समोर येतोय. कोल्हापूरकर, सांगलीकर, सातारकर, जिथे जिथे तुम्ही ही बातमी बघणार आहात, ऐकणार आहात, तर तुमच्या आजूबाजूच्या कुठेतरी थिएटरमध्ये हा चित्रपट लागला असेल, आवर्जून आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना घेऊन जा, चित्रपट बघा, तुमच्या प्रतिक्रिया पोचवा, कारण आमच्या कामावरती तुम्ही कायमच प्रेम करता. तुमचे आशीर्वाद याही चित्रपटाला आम्हाला आवश्यक आहेत, कारण तुम्ही जर हा चित्रपट पाहिलात थिएटरमध्ये आणि तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात तर आमच्या निर्मात्यांनाही एक आधार मिळेल, आमच्या दिग्दर्शकांनाही आधार मिळेल. पुन्हा एकदा यापेक्षाही अजून जास्त चांगली कलाकृती तुमच्यासमोर घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करू. मानसी खूप वर्षानंतर मराठी चित्रपटांमध्ये दिसणार आहे आणि यावेळेस ती नृत्यांगना म्हणून नाही तर अभिनेत्री म्हणून दिसणार आहे, तर तिलाही तुमच्या पाठिंब्याची आणि प्रतिसादाची आणि प्रेमाची, आशीर्वादाची गरज आहे. तेव्हा आवर्जून थिएटरमध्ये जा, चित्रपट बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया पोहोचवा. Thank you so much.
Thank.